असलेला नैना प्रकल्प गेली दहा वर्षे आज शेतकरी तसेच नैना प्रकल्पबाधित उत्कर्ष समितीचे सर्व पदाधिकारी अनेक नेत्यांच्या पर्यंत जाऊन त्यांना निवेदनं दिलेली आहेत, तसे अनेक आंदोलनं केलेली आहेत, उपोषणे केलेली आहेत, परंतु कोणीही न्याय दिलेला नाही. म्हणूनच आज सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सन्माननीय पुणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संजयजी शिरसाट शिरसाट साहेब नवनिर्वाचित अध्यक्ष यांना आम्ही भेटून सर्व तालुक्यातील महाविकास आघाडीचे नेते तसेच नैना संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी तसेच स्थानिक शेतकरी व्यावसायिक यांनी भेटून समोरासमोर चर्चा करून त्यांना या प्रकल्पामध्ये जे काही तोटे आहेत ते त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. आणि आमच्या व्यथा ऐकून शिरसाट साहेबांनी या येत्या आठ दिवसामध्ये तुमचा हा जो विषय आहे तो मी तसाच लावणार आहे, त्याच्यासाठी त्यांनी एक दिवसाची आम्हाला मीटिंग दिलेली आहे आणि त्या दिवशी तुमचा प्रश्न मार्गी लावतो असे आम्हाला आश्वासन दिल्यामुळे संजय शिरसाट साहेबांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसेच तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे नेते यांचा सुद्धा आभार मानतो. तसेच पुणे साहेब यांनी संजय शिरसाट साहेब यांची आम्हाला भेट घालून दिली, त्यांचा सुद्धा आभार मानून हा कार्यक्रम संपला असे जाहीर करू. जय हिंद.